Yashashree Shinde हत्येप्रकरणामध्ये दाऊद शेखला सुद्धा आता अटक करण्यात आली आहे आणि मोहसिन नावाच्या एका इसमाला कर्नाटकमधून अटक करण्यात आली आहे. या क्षणाची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे, यशस्वी शिंदे हत्येप्रकरणात दाऊद शेखला अटक करण्यात आलेली आहे. तर आमचे प्रतिनिधी स्वाती नाईक सध्या आपल्या बरोबर आहेत, आणखी त्यांच्याकडून तपशील जाणून घेऊया. स्वाती, एक मोठी बातमी यशस्वी शिंदे खून प्रकरणामध्ये येते, दाऊद शेखला सुद्धा अटक करण्यात आल्याचं कळतंय, काय नेमके तपशील आहेत?
नक्कीच दाऊद शेखचा तपास पोलीस पहिल्या दिवसापासून करत होते, शोध घेत होते, परंतु दाऊद शेख पोलिसांच्या ताब्यात सापडला नव्हता. पाच पथकं त्यासाठी कर्नाटकला रवाना करण्यात आली होती आणि काल रात्री मात्र दाऊद पोलिसांच्या जाळ्यात अडकलेला आहे. गुलबर्गा येथून त्याला अटक केलेली आहे आणि त्याला नवी मुंबईत आणण्यात येत आहे. एकंदरीतच या प्रकरणामध्ये, हत्या प्रकरणामध्ये मुख्य सूत्रधार हा दाऊद आहे असा पोलिसांचा संशय आहे. त्यामुळे दाऊद सापडणं हे महत्वाचं होतं आणि पोलिसांच्या हाती तो लागलेला आहे. आता नवी मुंबईत त्याला आज आणण्यात येईल आणि त्यानंतर पुढची चौकशी केली जाईल की हत्या ही कशी केलेली आहे आणि का केलेली आहे.
ठीक ठीक स्वाती, धन्यवाद दिलेले या माहितीसाठी. स्वाती नाईक आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर होत्या. ते यशस्वीची हत्या प्रकरणामध्ये आता दाऊद शेखला सुद्धा अटक करण्यात आली आहे.
Zee चोवीस तास.